ओम महाविद्या महामाया महामेधा महास्मृती महामोहा च भवती महादेवी महासुरी प्रकृतिस्त्वं हि सर्वस्य गुणत्रय विभाविनी कालरात्रिर्महारात्रिर्मोहरात्रिश्च दारुणा. Gahan Anand Chintan ग्रंथातील हिंदी भाषेतील पत्रांच्या अनुवादाचा पाठ करीत आहे. पत्र संख्या 27. प्रिय, तुझे 1 मार्चचे पत्र इथे 7 मार्चला पोहोचले. तुला तर माहितीच आहे की ठाकूर सुईच्या छिद्रातून उंटाला बाहेर काढतात ते, तरीही चमत्काराची गोष्ट करतेस. आता या पुढील दिवसांमध्ये जेव्हा कळेल की इथे चमत्कारच चमत्कार आहेत, तर मग म्हणशील की नको, केवळ बघतच राहशील. चमत्कारीच्या चमत्कारावर नाही तर चमत्कारीवर लक्ष केंद्रित कर. मायावर नाही तर मायाधीशकडे लक्ष दे. जादूवर नाही तर जादूगरवर नजर टाक. श्री श्री ठाकूरांनी म्हटले आहे की जे जादूगराला शरण जातात त्यावर जादूचा परिणाम होत नाही. तू तर ह्या सर्व गोष्टी जाणतेस. मी तुझ्या कल्याणासाठी श्री श्री ठाकूरांजवळ निरंतर प्रार्थना करीत असतो. तुझा सतत शुभाकांक्षी स्वामी गहनानंद. ओम शांती शांती शांती. हरि ओम तत्सत. श्रीरामकृष्णार्पणमस्तु.